अरे वाह! ॲडव्होकेट शरीफ पठाण यांना नागरिकांनी दिल्या डबल धमाका शुभेच्छा. तर कुरण रोड, आयशानगर, विजयनगर परिसरात ‘शरीफ पठाण तुम आगे बढो, हम तुम्हारे साथच्या गगनभेदी घोषणा. बघा सविस्तर NEWS NMPवर. नमस्कार, पेशा NEWS NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेरमध्ये आपल्या वकिलीतील कर्तृत्वामुळे जिल्हाभरात चर्चेत असलेले तसेच सामाजिक व राजकीय क्षेत्रातही मोठे योगदान देणारे ॲडव्होकेट अर्थातच वकील शरीफ पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त काल संगमनेरमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले आहे. त्यांच्या चाहत्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी कुरण रोड, आयशानगर, विजयनगर, माताडेमळा, गुंजाळ आखाडा, पुनर्वसन कॉलनी, सुकेवाडी रोड, अपनानगर, बिलालनगर या परिसरात फटाक्याची आतिषबाजी करत आणि प्रचंड घोषणाबाजी करत त्यांचा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला आहे. ॲडव्होकेट शरीफ पठाण यांचे सामाजिक कार्य, नागरिकांच्या समस्या सोडवण्यात त्यांचा पुढाकार आणि पीडितांना न्याय मिळवून देण्याचे काम सर्वश्रुत आहे. याच कामाची पावती म्हणून सध्या संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे वाहत असतानाच प्रभाग क्रमांक 9च्या स्थानिक नागरिकांनी आणि चाहत्यांनी एकच सूर लावला आहे. नागरिकांनी ॲडव्होकेट पठाण यांना थेट भावी नगरसेवक म्हणून संबोधत तुम्हीच आता या वार्डाचे नगरसेवक होऊन वार्डाचा विकास करावा आणि नागरिकांची सेवा करावी अशी जोरदार मागणी केली आहे. या मागणीसह वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांना एक प्रकारे डबल धमाका ऑफरच नागरिकांनी दिली आहे. यावेळी ‘शरीफ भाई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ याच्या घोषणांनी कुरण रोड आणि आजूबाजूचा परिसर दणाणून गेला होता. नागरिकांनी व्यक्त केलेला हा विश्वास आणि प्रेम ॲडव्होकेट शरीफ पठाण यांच्या कामाची पोचपावतीच देत आहे. या सोहळ्याला वार्ड क्रमांक 9चे स्थानिक नागरिक, विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, मित्र आणि नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ॲडव्होकेट शरीफ पठाण यांनी वकिलीच्या माध्यमातून न्याय आणि सामाजिक कार्याच्या माध्यमातून मदत करत नागरिकांच्या मनात एक विशेष स्थान निर्माण केले असून नागरिकांच्या या मागणीमुळे आता ते राजकीय पटलावर कोणती भूमिका घेतात याकडे संगमनेरकरांचे लक्ष लागून आहे. बघा सविस्तर NEWS NMPच्या माध्यमातून कशा दिल्या स्थानिक नागरिकांनी आणि मित्रपरिवारांनी ॲडव्होकेट शरीफ पठाण यांना शुभेच्छा डबल धमाका ऑफरची.
संगमनेर शहरातले नामचीन वकील आमचे भाऊ ॲडव्होकेट पठाण शरीफ यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त सर्वात प्रथम मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव फरहान पठाण याचा सुद्धा आज वाढदिवस, त्याला सुद्धा माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. तो पठाण शरीफ यांचे आपल्या संगमनेर शहरामध्ये व आमच्या कुरण रोड भागामध्ये नेहमी गोरगरिबांना मदत करण्याचा स्वभाव आणि वकिली क्षेत्रात असल्यामुळे अनेक विविध प्रश्नावर अनेकांना मार्गदर्शन, तसंच संगमनेर शहरातील घडलेल्या घटनांमध्ये युवकांना नेहमी मदत करणारे, सतत धावून येणारे आमचे ॲडव्होकेट पठाण शरीफ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमचे बंधू शरीफ भाई, आज त्यांचा वाढदिवस आणि आमचे पुतणे फरहान, योगायोगाने आज त्याचाही वाढदिवस. या दोघांनाही म्हणजे आमच्या भावालाही आणि आमच्या पुतण्यालाही वाढदिवसाच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना आयु आरोग्य भरभराटी लाभो, तसेच त्यांना दीर्घ आयुष्य लाभो यासाठी मी शुभचिंतितो. शरीफ भाईच्या बाबतीमध्ये जर कधी बोलायचं झालं तर शरीफ भाई व्यवसायाने वकील आहे. व्यवसायाने जरी वकील असले तरी त्यांचं सामाजिक योगदान मोठं आहे आणि सर्वसामान्यांच्या दुःखामध्ये धावून जाणारा एक लढवय्या कार्यकर्ता या शरीफ भाईमध्ये आहे. शरीफ भाईने अनेक प्रश्नामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि संगमनेर शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये काम करत असताना सामाजिक राजकीय भूमिका उमटवत असताना त्यांचं मोठं काम आहे. आणि आता आज दिवसभराच्या चर्चेमध्ये इतरांचे बरेचसे जवळजवळ 200 पेक्षा जास्त लोकांना भेटलो आणि शरीफ भाईच्या विषयी जेव्हा चर्चा होते किंवा एखादं नाव निघाल्याच्या नंतर काय होतं की शरीफ भाई, तर सगळ्यांचं असं म्हणणं आहे की शरीफ भाईनी या वेळची निवडणूक लढवावी आणि या निवडणुकीमध्ये आपण सर्व शरीफ भाईच्या पाठीमागं आहोत, सोबत आहोत आणि शरीफ भाईला आपल्याला मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचं आहे. शरीफ भाई निवडून आल्याच्या नंतर हा नुसता कुरण रोड किंवा एका विभागाचा किंवा प्रभागाचा तो प्रश्न नसून संपूर्ण शहराचा कायापालट करण्यासाठी किंवा शहरामध्ये एक विकासाचं सूत्र आणण्यासाठी शरीफ भाईला आपल्याला निवडून आणायचं आहे. आणि मी तर म्हणेल की शरीफ भाई सारखे तरुण युवक आणि उच्च शिक्षित की ज्यांचा समाजामध्ये काय चाललं, काय आहे, काय चांगलं, काय वाईट याचा चांगला अभ्यासू व्यक्तिमत्व आणि वकिली क्षेत्रामध्ये त्यांचं वकिली क्षेत्रातला जो अभ्यास आहे, न्यायाच्या चौकटीतला जो अभ्यास आहे आणि संगमनेर शहराच्या विकासामध्ये कशी वाढ होईल, त्यामध्ये शहराचा कसा विकास होईल, शहराला एक चांगलं सुंदर शहर कसं बनवता येईल, हा ध्यास त्यांच्या पाठीमागे आपण लावून देऊन त्यांना मोठ्या मताधिक्याने त्यांना या निवडणुकीत उभं करून आपल्याला निवडून आणायचं आहे. तेव्हा मी आता घोषणा देतो, शरीफ भाई तुम आगे बढ़ो, शरीफ भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना मंगलमय शुभेच्छा देतो आणि भावी आयुष्यासाठी, भावी वाटचालीसाठी मंगलमय शुभेच्छा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शरीफ भाई.
चव्हाण साहेब, याचा अर्थ असं समजायचा का तुम्ही आज जी घोषणा केली निमित्त वाढदिवसाचं धरलं आणि आज घोषणा करता शरीफ भाई तुम आगे बढो, याचा अर्थ काय स्पष्ट करा.
याचा अर्थ असा आहे की कुरण रोड आमचा दिल्ली नाका आणि हा जो मतदारसंघ आहे याच्यामध्ये शरीफ भाईनी निवडणूक लढवावी ही सगळ्या सर्वसामान्य माणसाची ती इच्छा आहे.
लढवावी ही इच्छा झाली, परंतु घोषणा जेव्हा होते ज्या वेळेस त्याला दुजोरा दिला जातो तर त्याचा अर्थ काय होतो हा तुम्ही सांगा.
हा, आम्ही शरीफ भाईच्या बरोबर आणि सातत्याने सोबत आहोत आणि शरीफ भाईच्या विजयाचा गुलाल हा आपल्या अंगावर पडल्याशिवाय इथे कोणी शांत बसणार नाही. या माध्यमातून फक्त मी एवढंच बोलतो तुम्हाला.
अशी शरीफ भाईला तुम्ही फक्त इच्छा व्यक्त करताय, शरीफ भाईची मनधरणी केली का तुम्ही उभेच राहा?
नाही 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 नाही, शरीफ भाईला सगळ्या समाज घटकांमधून सगळ्यांची इच्छा आहे की शरीफ भाईनी उमेदवारी करावी आणि शरीफ भाईची सुद्धा आम्ही दुपारी चर्चा केल्यानंतर शरीफ भाईची सुद्धा इच्छा आहे की
इच्छा तेच स्पष्ट करा का शरीफ भाईला तुम्ही म्हणावलं आहे किंवा नाही.
आम्ही मनवलंच आहे आणि गेल्या अनेक अनेक वर्षापासून किंवा या प्रभागामध्ये त्यांनी सातत्याने काम केलेलं आहे. म्हणजे दिल्ली नाक्याचा प्रश्न असेल, नाटकीचा पुनर्वसनचा जो प्रश्न आहे, पुनर्वसनचा प्रश्न असेल, दिल्ली नाक्या आमची जो नाटकी नगर आहे म्हणजे इस्लामपुरा, त्याच्यावर 1995च्या कायद्यानुसार ती झोपडपट्टी अधिकृत व्हायला पाहिजे, परंतु राजकारणाचे डावपेच आणि त्याच्यानंतर 2005, 1995, 2000, 2005 या सगळ्या महाराष्ट्र राज्याच्या झोपडपट्ट्या नियमित झालेल्या आहे, फक्त संगमनेरची सोडून. आणि यासाठी आम्ही सातत्याने संघर्ष केलेला आहे, सातत्याने त्याचा पत्रव्यवहार केलेला आहे आणि आमच्या बहुजन विकास परिषदेचे कायदेशीर सल्लागार शरीफभाई पठाण आहे, त्याच्यामुळे त्यांचं त्याच्यामध्ये ऑलरेडी काम चालू होतं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आमचा मंत्रालयापर्यंतचा प्रवास नुसता हा एकच विषय नाही. तर आता हे बघा तुम्हाला सांगतो, इंदिरानगरमध्ये जो प्रश्न आहे की तिथचे पोकळीस्त जे नावं आहेत आणि तिथे जवळजवळ 2-2.5-3 हजार लोक आहेत, तो इंदिरानगरचा प्रश्न पण त्यांनी सातत्याने लावून धरलेला होता आणि आजही आहे. पण ते आता त्याच्यामध्ये विद्यमान दोन्ही आमदार त्याच्यामध्ये काम करत आहे आणि आमदार आत्ता काम करायला लागले. आम्ही 2020 पासून त्या प्रश्नावर काम करत होतो. म्हणजे त्याला इंदिरानगरचं ते पोखरीचं नाव कमी करण्यासाठी शरीफभाई आणि आमचे गेल्या 5 वर्ष अगोदरचे प्रयत्न आहेत.
याचा अर्थ असा म्हणता येईल डबल धमाका ऑफर तुम्ही दिलेली आहे, वाढदिवस विथ
हा हा नगरसेवक.
नगरसेवक.
हा, अबकी बार शरीफ भाई.
केलेलं आहे. तर शरीफ भाई, तुम्हाला न्यूज NMPच्या खूप खूप शुभेच्छा आणि डबल धमाका ऑफर तुम्हाला मिळालेली आहे, याबद्दल तुमचं देखील मत जाणून घेणं तितकंच महत्वाचं आहे जितकं महत्वाचं यांचं स्पष्टीकरण आलंय. थोडंसं तुम्ही पण याच्यावरती काहीतरी बोला. आज डबल धमाका ऑफर तुम्हाला मिळालेली आहे, वाढदिवस पण आहे तुमचा आहे, तुमच्या मुलाचा आहे, तिसरा धमाका ऑफर म्हणली तरी चालेल, पण जी तिसरी धमाका ऑफर तुम्हाला मिळालेली आहे वाढदिवसाच्या निमित्ताने, आज तुमचे चाहता वर्ग, तुमचे मित्र आज तुम्हाला शुभेच्छा देत असताना वाढदिवसाच्या, त्याच्यामध्ये हे पण ॲड केलं त्यांनी का राजकीय देखील तुम्ही आता यामध्ये प्रवेश करायचा आहे आणि तुम्हाला तशी इच्छा देखील नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. काय मत व्यक्त करता?
नेहमीप्रमाणे दरवर्षीच माझ्या वार्डातील सर्वच सहकारी माझा वाढदिवस मोठ्या धूमधामनुसार बनवतात. आणि आता आज किशोर भाऊ आमचे बंधू यांनी सांगितल्याप्रमाणे, तसेच हबीब भाई यांनी सांगितल्याप्रमाणे, तर आमचा जो वार्ड आहे या वार्डासाठी कुठंतरी मला स्वतःला पण इच्छा आहेच, त्याचप्रमाणे अनेक वर्षांपासून स्थानिक नागरिकांची पण माझ्याकडं मागणी आहे की तुम्ही नगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व करावं. तर आता हे प्रतिनिधित्व मलाही कुठंतरी वाटतं की माझा जो वार्ड आहे हा बऱ्याच मूलभूत सुविधांपासून आजपर्यंत वंचित आहे आणि त्या मूलभूत सोयीसुविधा पुरवण्यासाठी जसे या ठिकाणी आजही गटारी उघड्या आहेत, अस्वच्छता आहे, बऱ्याच रोगराई आहे, अनेक मोकाट जनावरे, डुकरे, डास, मच्छर या ठिकाणी आहे. ह्या मूलभूत सुविधांसाठी मला तरी वाटतं की मी पण या ठिकाणी काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि मला त्यासाठी प्रयत्न करायला हवे. आमचे किशोर भाऊ यांचं नेहमी मार्गदर्शन मला असतंच. किशोर भाऊच्या मार्गदर्शनाखाली पण आम्ही पुढं हे करणारच आहोत. त्याचप्रमाणे आमचे सर्वच सहकारी जे आहेत त्या सर्व सहकाऱ्यांच्या साहाय्याने या वार्डामध्ये एक चांगली विकास व्हावा ही माझी अपेक्षा आहे.
अर्थातच तुम्ही निश्चय केलेला आहे, जनतेच्या ज्या मनातल्या इच्छा आहेत त्या तुम्ही पूर्ण करण्याचा निश्चय केलेला आहे आणि नक्कीच करायलाही पाहिजे. आणि असा नगरसेवक, असा उमेदवार जर जनता मागते, तो सुशिक्षित आहे, ॲडव्होकेट आहे, त्याला समाजाच्या प्रत्येक घटकाचा प्रश्न मांडण्याची पद्धत आणि रीतभात माहिती आहे. त्याच्यामुळं नक्कीच तुम्हाला न्यूज NMPतून पुन्हा वाढदिवसाच्या आणि भावी कार्याच्या देखील शुभेच्छा.